पंचायत समिती नवापूर येथे जागतिक महिला दिन साजरा. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त पंचायत समिती नवापूर, जिल्हा नंदुरबार जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमास गटविकास अधिकारी देविदास देवरे, सह गटविकास अधिकारी किरण गावित, प्रकल्प अधिकारी महिला व बालविकास नरेश अहिरराव, एस डी वरसाळे आणि एस डी पाटील, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत विभाग विजय मिस्त्री आणि कुणाल गाडे, विस्तार अधिकारी कृषी, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्षा सौ रेखा पवार, विस्तार अधिकारी शिक्षण आदी उपस्थित होते. प्रशासकीय कामकाजासोबतच महिला कर्मचारी यांना कौटुंबिक जबाबदारी पार पाडावी लागते. त्यांचे योग्य व्यवस्थापन कसे करता येईल आणि आयुष्यात सकारात्मक कसे राहता यावे याबाबत किरण गावित यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रत्येक स्त्रीला आयुष्याच्या वेगवेगळ्या वळणावर निरनिराळ्या भूमिका पार पाडाव्या लागतात. ते करत असताना महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे कसे लक्ष दिले पाहिजे याबद्दल रेखा पवार यांनी महिलांना संबोधित केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत अधिकारी सुनीता गावित, मंजुळा वसावे, अर्चना वसावे, दक्षता वसावे, बीना सरदार, कमल मावची, ललिता गावित, टीना वसावे, उषा सरक, सुनीता वळवी तसेच रेखा गावित आणि सपना कुवर तसेच सर्व विभागाच्या महिला कर्मचारी, पंचायत समिती कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.